आज आपल्या लेकरांना परमार्थाचे संस्कार द्या. हं, मी नेहमी सांगते, आज आमचं लक्ष फक्त मुलांच्या शिक्षणाकडे चाललंय. आज फक्त माझा मुलगा कसा वेल एज्युकेटेड बनेल याकडे लक्ष लागलंय, बरोबर आहे ना? पण माझं एक वाक्य लक्षात ठेवा, महिला मंडळ, पुरुष मंडळ, मुलांना वेल एज्युकेटेड केलं पाहिजे, पण माझं वाक्य लक्षात ठेवा, मुलांना वेल एज्युकेटेड करण्यापेक्षा मुलांना वेल कल्चरल कर बनवा, कारण आज मुलांना सुसंस्काराची गरज आहे. महिला मंडळ, आज फक्त आपण ह्या शाळेमध्ये फीज वाढवाय की त्या शाळेमध्ये फीज वाढवाय, ज्या शाळेतली फीज वाढवा त्या शाळेतलं शिक्षण खूप गोड असं आपण म्हणतो, पण लक्षात ठेवा, मुलांना संस्काराचे धडे कुठे मिळतात हे बघा आणि तिथे मुलांना शिक्षण द्या. आणि माझं तर असं म्हणणं आहे, first you learn what is the culture of India, teach you. अगोदर आम्हाला संस्काराचे धडे घ्यावे लागतील आणि मग आपण आपल्या लेकरांना संस्कार शिकवावे लागणार आहे. संस्कार खूप महत्त्वाचे आहे, कारण आज इकडून ऊसाची मुळी टाकली की तिकडनं साखरेचं पोतं बाहेर निघतं, ही विज्ञानाने सायन्सने केलेली प्रगती आहे. पण तिकडून कितीही आघाऊ पोरग इकडं पाठवा, चार वर्षामध्ये उत्कृष्ट कीर्तनकार, प्रवचनकार, कथाकार, गायनाचार्य, मृदुंगाचार्य, टाळकरी, वारकरी म्हणून बाहेर पडतं. ही माझ्या वारकरी शिक्षण संस्थेचं खूप मोठं कार्य आहे. म्हणून लेकरांना आध्यात्मिक बनवा, अध्यात्माचे संस्कार घाला, लेकरांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या कथा सांगा. ज्याप्रमाणे माँसाहेब जिजाऊंनी शिवबा घडवला, आज आम्हाला तसेच शिवबा घडवावे लागणार आहे. आपण म्हणतो शिवबा जन्माला आले पाहिजे, राजे जन्माला येतील, पण राजांना जन्माला घालणारी महासाहेब जिजाऊ पण तर जन्माला आली पाहिजे ना अगोदर. तुम्ही म्हणाल ताई आमच्या घराघरात जिजाऊ आहे, पण आमची जिजाऊ सात वाजेचं तुलसी नाटक पाहायला बसली की रात्री दहा वाजेचं कुमकुम नाटक पाहिल्याशिवाय टी व्ही समोरून काही हालत सांगा. असल्या जिजाऊच्या पोटी कुठून शिवाजी राजा जन्माला येतील, कुठून झाशीची राणी लक्ष्मीबाई जन्माला येईल? हिच्या पोटी जन्माला येणारी लेकरं ही हिरो आणि हिरोईन जन्माला येतील. आज आपल्या भारत देशाला हिरो हिरोईनची गरज नाहीये ताई. आज आपल्या भारत देशाला जर गरज असेल तर तरुण तडफदार छत्रपती शिवाजी महाराजांची गरज आहे. आज राजांची गरज आहे. हर हर महादेव आवाज सुटलाय, मुघलांच्या कपाळावरती घाम फुटलाय, मावळ्यांच्या नंग्या तलवारी झळकल्याय, मुघल माघारी पळाले. शिवबा, अजून जर तुम्ही फक्त दहाच वर्ष जगला असतात ना तर मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता. पण काय करणार, राजे आपल्यामधून निघून गेले. आणि पुढे काय झालं, आमच्या घरापुढची तुळशी गेली आणि घरातील माणसं आळशी झाली. घरा घरापुढची रांगोळी गेली आणि घरातील माणसं रंगोली झाली.
एक्सक्यूज मी, मेरा दिल तेरे पे फिदा रे असं म्हणणारी मुलं जन्माला येऊ लागली आणि महाराष्ट्राचा सगळा इतिहासच बदलून गेला. खरंय की नाही? काय होता आपल्या महाराष्ट्राचा इतिहास माहिती तुम्हाला? पाच सुलतानी सत्ता या महाराष्ट्राच्या उरावरती थ्या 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 नाचत होती. ही मंदिराची मंदिरं लुटली जात होती. पोटच्या पोरालाच तर सोडा, पण गवताच्या पात्यांना आणि धान्याच्या बियांना सुद्धा उगवण्याची भीती वाटत होती. अशाच धगधगत्या रणरणत्या वातावरणामध्ये माझ्या महासाहेब जिजाऊच्या पोटी एक शिवरत्न जन्माला आलं आणि महाराष्ट्रातली जनता म्हणायला लागली, किसी के पेट में से बाप पैदा होता था, किसी के पेट में से पाप पैदा होता था, लेकिन मेरी माँ जिजाऊ तो ऐसी माँ थी यारो, जिसकी पेट में से बापों का बाप शिवाजी पैदा हुए थे. राजे जन्माला आले पाहिजे. मी नेहमी सांगते, भगवंताच्या मूर्तीवरती पंचामृताचा अभिषेक करून सत्तेमध्ये येणारी अनेक राजे असतील, पण भगवंताच्या मूर्तीवरती, माझ्या महादेवाच्या पिंडीवरती रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य निर्माण करणारा एकच राजा झाला.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. छत्रपती शिवाजी महाराज की. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हो.